नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, घर परिवार वेगळा आणि राजकारण वेगळं असं मानभावीपणे ओशाळलेलं हसू तोंडावर आणत बोलणाऱ्या सुप्रियाताई यांचा अखेरीस धीर सुटलेला आहे. आपण कोणाला घाबरत नाही, आपण मैदानात उतरलेले आहोत असं म्हणणाऱ्या सुप्रियाताई यांचा संयम संपलेला आहे, धीर सुटलेला आहे आणि घर, कुटुंब आणि राजकारण याच्यात फरक नसल्याची साक्ष त्यांनी स्वतःच्या भाषणातूनच दिलेली आहे. काल परवा कधीतरी एका बातमीची खूप चर्चा सुरू झाली की बारामतीमध्ये सुप्रियाताईंच्या विरोधात अजितदादा हे आपल्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवारांना मैदानात आणणार आहेत आणि त्याप्रमाणे गेल्या काही दिवसांपासून सुनेत्रा ताईसुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघात हिंडू फिरू लागलेले आहेत. जागा जागोजागी त्यांच्या स्वागताचे पोस्टर्स पण लागलेले आहेत आणि तुम्हाला आठवत असेल तर कुठेतरी त्याच मतदारसंघात एका ठिकाणी जो भव्य पोस्टर लागलेला होता सुनेत्रा अजितदादा पवार यांचा, त्याच्यावर शाई टाकून विटंबना करणं, काळीमा फासणं असला प्रकारसुद्धा झाला होता आणि अगत्याने सुप्रियाताईंनी त्या कृतीचा निषेधसुद्धा केला होता. मित्रांनो, साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट आहे. सुनेत्रा अजितदादा पवार यांचं गुणगान करणारं, कौतुक करणारं जर पोस्टर लागलं असेल तर त्याची विटंबना किंवा त्याच्यावर काळोखी फासणं हे काम अजितदादा गोटातून होणार नाही ना एकनाथ शिंदेंचे कोण अनुयायी असतील बारामतीमध्ये तर ते असलं काही करणार नाहीत ना भारतीय जनता पक्ष करणार. कारण सुनेत्रा अजितदादा पवार या जर अजितदादांच्या पत्नी म्हणून बारामतीची निवडणूक लढवणार असतील तर त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि भाजप यांचा कुठलाही कार्यकर्ता त्या कामाला स्वतःला जुंपून घेणार आहे. त्यामुळे तो असल्या पोस्टरची विटंबना करण्याची बिलकुल शक्यता नाही. आणि अजितदादा स्वतः जर आपल्या पत्नीला उमेदवार बनवणार असतील तर त्यांचे सुद्धा कोणी अनुयायी असं काहीतरी वेडंवाकडं काम करण्याची बिलकुल शक्यता नाही. त्यामुळे असं आक्षेपार्ह काम करणारा हा कोणीतरी शरद पवारांचा एकनिष्ठ किंवा सुप्रियाताईंशी एकनिष्ठ उतावळा कार्यकर्ता असू शकतो. अगदी असं करा म्हणून शरद पवार किंवा सुप्रियाताईंनी सांगितलेलं नसेल.
पण मित्रांनो, जी भाषा तुम्ही वापरता, ज्या प्रकारे तुम्ही बोलता, त्याचा परिणाम अत्यंत संवेदनाशील आणि उतावळ्या कार्यकर्त्यांवर अतिशय वेगाने आणि भयंकर होत असतो. तुम्ही छू म्हणायची गरज नसते, तुमच्या नजरेने सुद्धा असले उतावळे कोणावर तरी हल्ला करायला धावत असतात. आणि त्यामुळेच सुनेत्रा पवार या लोकसभेला बारामतीतून उभं राहणार तर आपल्याला काही आक्षेप नाही असं मानभावीपणे सुप्रियाताईंनी कितीही म्हटलं असलं तरी त्यांच्या निकटवर्तीयांना सुप्रियाताई ह्या नणंद भावजय असल्या लढतीमुळे अस्वस्थ झालेल्या आहेत हे वेगळं स्पष्ट शब्दात कॅमेऱ्यासमोर सांगायची गरज नाही. पण आपण तसं मानत नाही. समोरच्यांना समोरच्यांची भूमिका असते, आम्हाला आमची भूमिका असते आणि राजकारणात कुटुंबाची नाती बाजूला ठेवायची असतात. हे सगळं बोलायला छान असतं मित्रांनो, बोलायला छान असतं. हे गेले काही महिने किंवा काय पंधरा वीस दिवस सुनेत्राताईंचं नाव पुढे आल्यानंतर सुप्रियाताई वारंवार बोलतायत. अगदी अजितदादा राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर किंवा काकांची साथ सोडल्यानंतर सुद्धा ही असली पोपटपंची सुप्रियाताईंनी खूप वेळाला केलेली आहे. पण मनातली खदखद जी आहे ना ती फार काळ दाबून ठेवता येत नाही. कधी ना कधी पोटातलं ओठावर येतच आणि ते काल परवा आलं. बातम्या अशा होत्या की एकाच वेळेला नणंद भावजई या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेत फिरत आहेत आणि अशापैकी एका कार्यक्रमात कार्यक्रमात सुप्रियाताईंच्या पोटातलं ओठावर आलं. ह्याचं कारण असं आहे मित्रांनो की सुप्रियाताई जे काय बोलल्या त्याच्या एक दिवस आधी खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बारामतीमध्ये मुक्काम ठोकला होता आणि बारामतीकरांना किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांना किंवा जनतेला आवाहन केलं की भावनेच्या आहारी जाऊ नका, कोणीही तुम्हाला भावनिक आवाहन करतील पण त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, मी काय सांगतो ते ऐका. हा रोख सरळ सरळ नाव नाही घेतला तरी शरद पवारांकडे होता. आपण उतार वयात आहोत, आपण अखेरची लढाई लढतोय, आपण पावसात भिजलो, अशा प्रकारे जो सहानुभूतीचा वाडगा फिरवला जात असतो त्याला बळी पडू नका असं अजितदादांना म्हणायचं होतं. आणि ती गोळी बरोबर सुप्रियाताईंना लागली.
आणि अजितदादा जेव्हा असं म्हणतायत त्याचा अर्थ सरळपणे अजितदादा आपल्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार या बातमीला मिळालेला तो दुजोरा होता. ज्या प्रकारे अजितदादा गेले काही दिवस बारामती लोकसभा मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित करून आहेत, ज्या प्रकारे बारामती किंवा आसपासच्या सहा विधानसभा मतदारसंघात लोकांशी संवाद साधतायत किंवा कार्यक्रमात सहभागी होत आहेत, त्याकडे बारकाईने बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते की आपलं आरामात निवडून येण्याचं जे काय नेहमीचं सोय होती, सवलत होती, ती आपण गमावलेली आहे याची जाणीव सुप्रियाताईंना झाली आहे. आणि त्यामुळे आपण मेरिटवर कसे आहोत. आता अजितदादांचं एका यातलं भाषण आहे का तुम्ही की तिकडे लोकसभेत मोठी भाषणं केली, लांब लांब मुद्देसूद भाषणं केली आणि टाळ्या मिळवल्या, म्हणून मतदारसंघात कामं होत नसतात, मतदारसंघामध्ये तळ ठोकून काम करावं लागतं. लोकसभा गाजवली म्हणून मतदारसंघात कामं होत नाहीत आणि मतदारांची कामं होत नाहीत, ती तिथे ठाण मांडून करावी लागतात. हे जेव्हा अजितदादा बोलतात तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सूचित केलं होतं की तुम्ही आरामात लोकसभेवर निवडून जात होता, पण तुम्ही लोकसभेत निवडून जात होता त्यासाठी या लोकसभा मतदारसंघाची मशागत अजितदादाला करावी लागते, हेच अजितदादा सांगत होते. अजितदादांनी नाव नाही स्वतःचं घेतलं ना सुप्रियाताईंचं घेतलं, पण अजितदादांचा रोख बघितला तर रोख सरळ होता की सुप्रियाताई वारंवार तीनदा लोकसभेवर निवडून गेल्या, त्याचं कारण अजितदादाने या मतदारसंघाची केलेली मशागत आहे. दिल्लीकडे न फिरकता आपल्या मतदारसंघात आपल्या हाती जे जे सत्तेचे अधिकार आहेत किंवा आपलं जे जे राजकीय कौशल्य आहे ते पणाला लावून ही लोकसभा निवडणूक आपण सुप्रियाला जिंकून दिली आजपर्यंत, हेच अजितदादांना सुचवायचं होतं. मित्रांनो, मला वाटते गेल्या किंवा त्याच्या आधीच्या निवडणुकीत अजितदादांवर अनेक माध्यमातून आक्षेप घेतला गेला होता. आठवतं तुम्हाला? आठवतं? अजितदादा दादागिरी सुद्धा करून सुप्रियासाठी मतं कसे मिळवत होते त्या बातम्या विसरलात? कुठल्या, मला वाटतं नऊ दोन हजार चौदा होतं की दोन हजार एकोणीस मला आठवत नाही, पण एक बातमी मला आठवते. कुठल्या तरी बारामती परिसरातल्या एका गाव किंवा पंचक्रोशीमध्ये जर मतं मिळाली नाहीत तर पाणी तोडून टाकीन अशी धमकी अजितदादांनी दिलेली होती लोकसभा निवडणुकीपूर्वी. ती बातमी आठवा मित्रांनो. त्यामुळे आज अजितदादांना टोमणे मारणाऱ्या सुप्रियाताई विसरल्या की त्या दादाने आपल्यासाठी दादागिरी सुद्धा केलेली आहे. काम केलं काय ते सोडा, पण दादागिरी सुद्धा केली अजितदादांनी सुप्रियाताईंसाठी. आणि त्या सुप्रियाताई आपल्या भावजईला काय टोमणा मारतात, मी माझ्या नवऱ्याला मतं मागायला फिरवलेला नाही. सुनेत्राताई नव्या आहेत राजकारणात, येणार असतील तर. त्यामुळे आज त्यांना उभं राहायचं असेल तर त्यांना आपल्या नवऱ्याचा आधार घेऊन दीर्घकाळ विधानसभेचे आमदार मंत्री राहिलेले अजितदादा यांचाच आधार घेऊन सुप्रियाताईंना निवडणूक लढवणं, सुनेत्रा पवारांना निवडणूक लढवणं भाग आहे. त्यासाठी जेव्हा सुप्रियाताई टोमणा मारतात, मी कधी सदानंद सुळेंना मतं मागायला बोलवलंय? मी सो लोकसभेत बोलते, माझा नवरा बोलत नाही, माझा नवरा तिकडे येत पण नाही, मी इथे पण नवऱ्याला बोलवत नाही. हे सगळं जेव्हा सुप्रियाताई बोलत असतात तेव्हा त्या आपल्या भावजईला टोमणे मारत असतात. आपल्या भावजईला म्हणजे सुनेत्रा पवारांना सुप्रियाताई टोमणे मारत असतात. इथे तुम्ही केलंय काय लोकसभा निवडणुकीला उभं राहण्यासाठी, म्हणून नवऱ्याला फिरवावं लागतं. असं एखाद्या सिरियलमधल्या सास बहू सिरियलमधल्या नणंदेने आपल्या भावजईला बोलावं त्या टोनमध्ये सुप्रियाताई त्या भाषणात बोलतायत की मी कधी नवऱ्याला आणलं का मतं मागायला? अहो नवऱ्याला आणून उपयोग काय होता? सदानंद सुळे हे सुप्रियाताईंचे जे मिस्टर आहेत, नवरदेव आहेत, त्यांचं बारामती या विधान लोकसभा किंवा विधानसभा मतदान क्षेत्रामध्ये नेमकं काय काम आहे? काय काम आहे? तुमच्या प्रचाराला जेव्हा कोणाला तरी तुम्ही बोलवता तेव्हा त्याच्या प्रचारामुळे आपल्याला मतं मिळतील ही अपेक्षा असते. तेव्हा ज्या सदानंद सुळेंनी बारामती या लोकसभा किंवा विधानसभा मतदान क्षेत्रासाठी काहीही काम केलेलं नसेल तर तुम्ही नवऱ्याला आणून उपयोग काय? काही उपयोग नाही. अनेक ठिकाणी जे काय आमदार वगैरे निवडून येतात पुरुष, ते आपल्या बायकोला अशा निवडणूक प्रचारात हळदी कुंकू वगैरे कार्यक्रमासाठी आमंत्रित करतात.
तुम्ही सुप्रियाताईंनी आपल्या नवऱ्याला प्रचारासाठी आणलं नाही तर किती महिला किती महिला खासदार किंवा आमदार अशा आहेत की ज्या प्रचारासाठी आपल्या नवऱ्याला आणतात. आपली राजकीय आपला राजकीय वारसा चालवण्यासाठी जेव्हा अनेक नवरे आपल्या पत्नीला राजकारणात आणतात, निवडणुकीच्या रिंगणात आणतात, तशी सुप्रियाताईंची गोष्ट नाही आहे. लालू प्रसाद यादव यांना जेव्हा मुख्यमंत्रीपद सोडायची वेळ आली तेव्हा त्यांनी गृहिणी असलेल्या आपल्या पत्नीला उठून थेट मुख्यमंत्री करून टाकलं. चूल मूल या पलीकडे ज्या महिलेने काही केलेलं नव्हतं त्या महिलेला न्याय देण्यासाठी लालू प्रसाद यादव यांनी त्यांना थेट मुख्यमंत्री करून टाकलं आणि त्या मुख्य खुर्चीवर बसायच्या बाजूला लालू बसायचे आणि कारभार कोण चालवत होता? आता त्या इंडीच्या बैठकीला सुप्रियाताई जातात तेव्हा लालू असतात ना, मग लालूंच्या सोबत इंडी आघाडीच्या बैठकीला कधी राबडी देवींना सुप्रियाताईंना बघितलं का? सुप्रियाताईंनी बघितलं? हो, दीर्घकाळ बिहारचं मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या राबडी देवी आजकाल राजकारणात दिसत नाहीत, पण तुरुंगात जाण्याची शिक्षा झालेले आणि पॅरोलवर असलेले लालू प्रसाद यादव मात्र इंडी आघाडीच्या बैठकीलाही हजर राहतात आणि बायकोला आणत नाहीत. मग राबडी देवींचं काय करायचं सुप्रियाताई? राबडी देवींचं काय करायचं? मुद्दा असा आहे की सुप्रियाताई जेव्हा म्हणतात की मी नवऱ्याला मतं मागायला आणत नाही किंवा फिरवत नाही, तेव्हा सुनेत्राताईंना सुप्रियाताई टोमणे मारतात की तुम्ही नवऱ्याला कशाला आणताय, अरे ज्याने मशागत केली त्याला आणणार. हाच प्रश्न सुनेत्रा वहिनी ह्या उलटा पण विचारू शकतात. अहो सुप्रियाताई, गेल्या तीन लोकसभा निवडणुका तुम्ही नवऱ्याला नाही आणलं नव्हतं, पण भावाला का आणलं होतं, बापाला का आणलं होतं? सुप्रियाताई एक मतदारसंघ ती कोण बिचारी स्मृती इराणी, तिला भाजपने पाठवलं अमेठीमध्ये. त्या अमेठीमध्ये मतं मागायला मोदी अमित शाह हे प्रचार सभेपुरते गेले, दिवस रात्र राहिले नाहीत तिथे. पण सुप्रियाताई निवडून याव्या म्हणून अजितदादा हा भाऊ आणि शरद पवार हे वडील किती राबलेत बारामतीमध्ये. पित्याने आणि चुलत भावाने किती वेळ मतांसाठी वाडगा फिरवलेला आहे.
आज सुनेत्रा वहिनींसाठी अजितदादा गेले तर नवऱ्याला कशाला आणायचं? मी नवऱ्याला आणला का? तुमचा नवरा फिरवून बारामतीत तुम्हाला पन्नास हजार मतं मिळणार नाहीत की मी सदानंद सुळेंची पत्नी आहे, सदानंद सुळे हे मोठे उद्योगपती आहेत असं सांगून बारामतीमध्ये सुप्रियाताईंना पन्नास हजार सोडा वीस पंचवीस हजार मतं मिळणार नाहीत सदानंद सुळेंची पत्नी म्हणून. पण अजितदादांची भगिनी किंवा शरद पवारांची लाडकी कन्या म्हणून लाखा लाखात मतं मिळतात. उचलून कोल्हापूरला सुप्रियाताईंना शरद पवारांनी उभं केलं नाही. दोन हजार नऊमध्ये ज्यावेळेला सुप्रियाताईंना लोकसभा लढवायची होती तेव्हा शरद पवार बाजूच्या माढा मतदारसंघात गेले, पण त्यांनी ह्या आपल्या अत्यंत मेहनती, कष्ट, मेरिट असलेल्या लाडक्या मुलीला बाजूच्या माढा मतदारसंघात उभं केलं नाही की जा तुझं कर्तृत्व दाखव सुप्रिया, जा माढ्यामध्ये उभी राहा आणि तिथे तुझं मेरिट दाखव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक नवी जागा जिंकून आणून दाखव म्हणून पित्याने पाठवलं होतं का नाही? पित्याने आपला आयता मतदारसंघ मुलीला सोपवला आणि पित्याच्या नावावर मतांचा जोगवा मागत सुप्रियाताई लोकसभेपर्यंत पोहोचल्या. त्यामध्ये अजितदादांनी किती मेहनत घेतली आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस हर्षवर्धन पाटील किंवा विजय शिवतारे यांच्याशी पंगा कोणी घेतला? सदानंद सुळेंनी घेतला नव्हता. ज्यावेळेला हर्षवर्धन पाटील किंवा विजय शिवतारे हे दोन हजार एकोणीसमध्ये दंड थोपटून सुप्रियाताईंना लोकसभेत पराभूत करायचा प्रयत्न करत होते तेव्हा त्यांच्या विरोधात दंड थोपटून सदानंद सुळे मैदानात आले नव्हते. <clears throat> अजितदादांनी हर्षवर्धन पाटील असतील किंवा विजय शिवतारे असतील यांच्याशी थेट भिडले जाऊन तुम्ही पुढच्या वेळेला विधानसभेला कसे निवडून येता बघतो, आणि त्या दोघांना सुप्रियाताईंसाठी अजितदादांनी विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत केलं. सदानंद सुळे आले नव्हते. अतिक्या खंडाला असं आमचं नातं आहे वगैरे वगैरे गंमत केली सुप्रियाताईंनी. क्या बात है. सुप्रियाताई आज जेव्हा सुनेत्रा पवारांना प्रश्न विचारता की नवरा कशाला आणताय, मग त्यावेळेला भाऊ तरी कशाला आणला? तुम्ही नवऱ्याला आणायचं होतं, कळलं असतं. सदानंद सुळे या नावाने किती मतं मिळतात?
बातम्या देणाऱ्या त्या सगळ्या पत्रकारांना कळलं असं सदानंद सुळे इतकी महान व्यक्ती आहे, ही बिहारमधून सुद्धा सुप्रियाताईंना लोकसभेवर निवडून आणतील. राजस्थानात जाऊन उभ्या राहा आणि सुप्रियाताईंना सदानंद सुळेंना प्रचाराला घेऊन जा. और एवढं लांब कशाला जायचं? जालना, संभाजीनगर किंवा धाराशिव किंवा नागपूर तिकडे सुप्रियाताईंनी उभं राहावं आणि आपल्या नवऱ्याला प्रचारासाठी घेऊन जावं. पाय तर जोडीला पित्यालाही घेऊन जावं. बघूया किती मतं मिळतात, किती मतं मिळतात. पित्याने आणि चुलत भावाने जिथे चार दशकांपासून तीन दशकांपासून राजकीय मशागत केली, मेहनत केली, त्या आयत्या पिठावर रेघोट्या ओढत सुप्रियाताई सुनेत्रा पवारांना विचारतात की नवऱ्याला कशाला आणता, नवऱ्याला कशाला आणता, नशीब माझ्या भावाला कशाला बोलवता. हे मानभावीपणे हसलं म्हणून होत नाही सुप्रियाताई. तुमच्या पायाखालची वाळू सरकल्याचा पुरावा यातून मिळत असतो. परिवार वेगळा, राजकारण वेगळं, पक्ष वेगळा, हे जे शहाजोगपणे बोलत असताना ते किती धादांत खोटं असतं त्याची साक्ष अशा वक्तव्यातून येत असते. आपला भाऊ जो आजपर्यंत गेल्या तीन लोकसभा निवडणुका आपल्यासाठी खंबीरपणे उभा राहिला आणि मताधिक्य कमी होत असेल तर ते मताधिक्य वाढवण्यासाठी आपल्या भावाने अनेकांची भांडणं पत्करली, रोष पत्करला, तो आज आपल्या भावजईच्या बाजूने उभा राहतोय. याची जी मनोमन वेदना आहे, पोटातलं दुखणं आहे, पोटदुखी आहे, ती ओठावर आलेली आहे. तेव्हा सदानंद सुळेंना मी आणलं का, हा धादांत खोटेपणा आणा. सुप्रियाताई, अजितदादामुळे सुनेत्रा पवारांना मतं मिळतात असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा आपल्या पित्याला सांगा बारामती सोडून बाहेर जा, मी मेरिटवर बारामती जिंकून दाखवते. अजितदादांना सुद्धा चॅलेंज द्या, अरे दादा तुझ्याशिवाय बारामती जिंकून दाखवते. आपल्या पित्याला सांगा तुमची गरज नाही, माझं मेरिट आहे, बोललात ना मी मी मेरिटवर जिंकून दाखवते, मी मेरिटवर करते असं बोललाय ना सुप्रियाताई. मग मेरिट हे फक्त भावापुरतं किंवा प्रतिपक्ष आपल्या विरोधी उमेदवाराच्या पतीपुरतं मर्यादित असता कामा नये, आपल्यापुरतं पण असलं पाहिजे. त्यामुळे पित्याला सुद्धा म्हणायचं बारामतीत मतदान संपेपर्यंत येऊ नका, आवश्यक वाटलं मी सदानंद सुळेंना घेऊन येईन. सांगा हिंमत असेल तर, सांगा हिंमत असेल. वाईटपणा अजितदादांनी घ्यायचा आणि जेव्हा कौतुक करायचं वेळ येते तेव्हा सदानंद सुळेंना आणलं नाही. वा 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 वा. माणूस किती किती मानभावी असतो मित्रांनो. आणि त्यांना असं वाटत असतं की लोक अडाणी आहेत, लोकांना काही कळत नाही. लोक खूप शहाणी झालीत सुप्रियाताई, लोक खूप शहाणी झालीत. आणि म्हणून तुमच्या मानभावीपणाला आता तुमचा भाऊसुद्धा कंटाळलाय, म्हणून बाजूला झाला, म्हणून बाजूला झाला. त्या सुनेत्रा वहिनी हे तुम्हाला आव्हान आहे. सुनेत्रा वहिनींच्या नुसत्या नावाच्या घोषणेने सुप्रियाताई तुम्हाला दरदरून घाम सुटलाय हेच असल्या वक्तव्यातून समोर येतं. तेव्हा निदान हे बोलायचं टाळा, हे बोलायचं टाळा, नाही तर ओपन बोला की घर फोडलं, पक्ष फोडला, आता बघून घेते, आता यापुढे भाऊ नाही, आता यापुढे भाऊजय नाही, असं खुलेआम बोला ना. तेही बोलायची भीती आहे की भावावर उलटली असं लोक म्हणाले तर जी मतं जातील ती भरून काढायला सदानंद सुळेंचा उपयोग नाही. तेव्हा हे नवरा बायको, नणंद भाऊजय या गोष्टी बाजूला ठेवा, प्रामाणिकपणे राजकारण करा. कारण विश्वासार्हता हा राजकारणात आणि सार्वजनिक जीवनातला सगळ्यात मोठा ठेवा असतो, सगळ्यात मोठं भांडवल असतं, जे तुमच्या पक्षाने, तुमच्या वडिलांनी कधीच गमावलेलं आहे. म्हणूनच विश्वासातले चाळीस आमदार आणि घरातला चुलत भाऊ उठून बाजूला गेलेला आहे. शुद्धीवर या सुप्रियाताई. अधिक काय बोलू? आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.